कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचा निकाल नुकताच लागलेला असून कोपरगाव तालुका मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार आमदार तालुक्याचे आमदार ashutosh kale विक्रमी मताधिक्याने निवडून आले आहेत. आपण पाहू शकता कोपरगाव शहरातील हा तरुणांचा हा मोठ्या प्रमाणात जल्लोष या ठिकाणी करताना दिसून येत आहे. मोठ्या संख्येने तरुण कार्यकर्ते या ठिकाणी उत्साहामध्ये आनंद व्यक्त करताना दिसून येत आहे. आपण या ठिकाणी माजी नगराध्यक्ष विजय वाढणे यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय वाटतंय, कसा जल्लोष आहे?
कोपरगाव मतदारसंघ फक्त कोपरगाव मतदारसंघ नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना गट यांना महाराष्ट्रातील जनतेने प्रचंड प्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये मतदान केलेलं आहे. अडीच वर्षामध्ये केलेल्या विकास कामाच्या जोरावर महाराष्ट्रामध्ये युतीला प्रचंड मतदान झालेलं आहे. त्याचबरोबर दोन हजार एकोणावीस दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मतदाराकडून जे काही चुका झाल्या होत्या तो संपूर्णपणे मतदार जागृत झाल्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वाची लाट आली. महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठा विजय मिळाला. या अडीच वर्षामध्ये कुठलाही जातीभेद न करता हिंदू, मुस्लिम सर्व जातींच्या समाजाला बरोबर घेऊन महाराष्ट्रामध्ये विकास कामं झाली. त्यामुळेच एवढा प्रचंड मोठा उमेद यश या युतीला महाराष्ट्रामध्ये मिळालेलं आहे. कोपरगाव तालुक्यामध्ये, कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये ashutosh kale यांनी मोठ्या प्रमाणात विकास कामं केली. त्या विकास कामाच्या जोरावर या मतदारसंघामध्ये महायुतीला प्रचंड मोठा विजय मिळालेला आहे. पुन्हा एकदा मतदारांचे या ठिकाणी मी आभार मानतो. धन्यवाद.
नक्कीच नक्कीच या ठिकाणी मोठा जल्लोष या ठिकाणी उत्साह साजरा करताना कार्यकर्ते दिसून येत आहेत. आपण जाणून घ्या, काय वाटतंय, काय वाटतंय दादा या ठिकाणी विजय झाले, बहुमताने विजय झाले, विक्रमी मताधिक्य त्यांना भेटतंय, काय सांगा?
प्रथमतः सर्व कोपरगाव तालुक्यातील मतदार बंधू भगिनींचे आभार. त्यांनी दादांवर जो विश्वास टाकला व दादांना भरघोस मताने निवडून दिलं. दादांनी केलेला तीन हजार कोटीचा विकास जनतेला दिसला, मतदार राजाला दिसला. ज्यांना कोणाला दिसला नसेल त्यांनी तो चष्मा बदलून काढावा हीच विनंती करतो. दादांचं सर्व मतदार राजाचं धन्यवाद.
तब्बल जवळपास तब्बल सव्वा लाख मताधिक्याने या ठिकाणी आमदार ashutosh kale निवडून आलेले आहेत. आपण पाठीमागे पाहू शकता, फुलं या ठिकाणी डंपर मधनं गुलालाची उधळण होताना दिसून येत आहे. मोठ्या प्रमाणात जल्लोष या ठिकाणी कार्यकर्ते करत आहेत. आमदार ashutosh kale यांचा विजयाचा जल्लोष या ठिकाणी करताना दिसून येत आहे. या ठिकाणी महिला वर्ग आहे, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय वाटतंय त्यांना? या ठिकाणी नुकतीच पोस्टल मतदानाची आकडेवारी येणं बाकी आहे, मात्र अजून या ठिकाणी पूर्णपणे किती मताधिक्याने विजयी झाले अद्याप सांगण्यात आलेलं नाहीये. या ठिकाणी आमदार ashutosh kale देखील आतमध्ये मतदान केंद्रामध्ये गेलेले आहेत. या ठिकाणी अनेक महिला आनंदात दिसत आहेत. काय सांगाल, कसा आनंद व्यक्त करताय? बहुमताने या ठिकाणी प्रचंड मताधिक्याने आमदार या ठिकाणी निवडून येत आहेत, कसं वाटतंय?
सगळ्या महिला वर्गाला खूप आनंद झालेला आहे. विशेष म्हणजे आशुतोष दादा, अजित दादा आणि आशुतोष दादा यांच्या मार्फत जी लाडकी बहीण योजना आली त्याचा मुळे महिलांना जो फायदा झाला, आज स्त्री शक्ती दादांच्या सोबत आहे आणि पाणी प्रश्न सोडवल्यामुळं महिलांचा जो जिव्हाळ्याचे अनेक प्रश्न दादांनी सोडवले, त्याच्यामुळे महिला वर्गांमध्ये अति उत्साह आहे, आनंदी वातावरण आहे.
लाडकी बहीण बाहुली
पावली पावली पावली.
काय काय वाटतंय?
आज खूप मोठा आनंद झालेला आहे. संपूर्ण अ, कोपरगावातील संपूर्ण जनतेने दा- दादांना भरभरून आशीर्वाद दिलेला आहे मतांच्या रूपाने आणि त्याचप्रमाणे समाजातील सर्व थरातील सर्व जनता, मग कष्टकरी असेल, बहुजन समाज असेल, का- कारागीर वर्ग असेल, पदाधिकारी, संपूर्ण पक्षाचे सर्व कार्यकर्ते आणि कोपरगावातील सर्व जनतेने दादांना भरभरून आशीर्वाद दिलेले आहे आणि कोपरगावचं नाव महाराष्ट्रामध्ये एक नंबरने आज गाजत आहे. त्यामुळे खूप मोठा आनंद आहे आणि प- परत एकदा दादांना लाडक्या बहिणींनी खूप मोठा आशीर्वाद दिलेला आहे आणि लाडक्या बहिणींच्या आशीर्वादामुळे आज दादा नक्कीच नामदार होणार, याच्यात निश्चित वाद नाही.
मंत्री मंत्रीचा पण शब्द देण्यात आला होता.
हो, तो मंत्रिपदाचा शब्द दिलेला होता, तो कोपरगावच्या जनतेने सार्थ केला. आता प- महायुतीला प- दादांना मंत्रीपद द्यावंच लागणार आणि कुठल्याही परिस्थितीत दादा नामदार होणार.
आशुतोष दादांना सर्व बहिणींनी भाऊबीजेची ओवाळणी दिलेली आहे.
बोला बोला बोला.
आमचे लाडके दादा आशुतोष दादा आणि अजित दादा, आशुतोष दादा आज मंत्री या रूपात आम्ही पाहत आहोत. आमच्या लाडक्या बहिणींची साथ दादांना लाभलेली आहे.
नक्कीच या ठिकाणी या बहिणींनी भाऊबीजेची ओवाळणी दादांना दिल्याचे सांगत आहे. मोठं प्रचंड सव्वा लाखात सव्वा लाखाच्या आसपास मताधिक्य या ठिकाणी आमदार ashutosh kale यांना या ठिकाणी मिळालेला आहे आणि त्याचा जल्लोष या ठिकाणी महिला वर्ग देखील साजरा करताना दिसून येत आहेत. निर्भीड कोपरगाव न्यूज साठी योगेश डोके, कोपरगाव.